महाराष्ट्रात सध्या बऱ्याच ठिकाणी कोंबड्यांमध्ये बर्ड फ्लूचा संसर्ग वाढतोय. चिकन आणि अंडी खाल्ल्यामुळे माणसांनाही बर्ड फ्लूचा संसर्ग होतो अशा बातम्या पसरवल्या जात आहेत. त्यामुळे चिकन आणि अंड्याच्या मार्केटवर परिणाम होताना दिसतोय. त्यामुळे पोल्ट्रीधारकांना मोठ्या प्रमाणात नुकसानीला सामोरं जावं लागू शकतं. अशा परिस्थितीत चिकन आणि अंडी खाणं योग्य आहे किंवा नाही याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. बर्ड फ्लू रोगाचा प्रादुर्भाव नसलेल्या आणि रोगमुक्त भागामध्ये मांस आणि अंडी नेहमीप्रमाणे खाणं शक्य आहे. त्यामुळे बर्ड फ्लूच्या विषाणूचा संसर्ग होण्याची भीती नसते. ज्या भागात प्रादुर्भाव आहे तिथेही अंडी आणि मांस यांचा आहारात सुरक्षितपणे वापर केला जाऊ शकतो. फक्त अंडी आणि मांस योग्य प्रकारे शिजवणं गरजेचं आहे, अशी माहिती पशुवैद्यक यांनी दिली. बर्ड फ्लूचा विषाणू 70 अंश सेल्सिअस तापमानामध्ये नाश पावतो. भारतीय स्वयंपाक पद्धतीमध्ये सामान्यपणे यापेक्षा जास्त तापमान असून ते विषाणूचा नाश करतं. तरीही हे पदार्थ तयार करताना उकळी येईपर्यंत किमान अर्धा तास शिजवले जातात का याकडे लक्ष द्यावं. योग्य प्रकारे शिजवलेल्या अन्नातून बर्ड फ्लूचा प्रसार होत नाही. त्यामुळे कोंबड्यांचं मांस आणि अंडी चांगली शिजवूनच खावीत. त्यामुळे विनाकारण भीती बाळगणं किंवा पसरवणं टाळावं. पण बर्ड फ्लूचा संसर्ग झालेल्या कोंबड्यांच्या संपर्कात आल्यास बर्ड फ्लूचा संसर्ग होण्याचा धोका वाढतो. हे लक्षात घेऊन कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांनी पक्षी हाताळताना PPE kit, gloves आणि मास्क घालणं, हात धुणं यासारख्या विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. पोल्ट्रीधारकांनी शेडमध्ये जंतुनाशकाची फवारणी करावी. हात पाय साबणाने स्वच्छ धुवावेत. बर्ड फ्लू नियंत्रित जैवसुरक्षाविषयक उपाययोजनांचे कडकपणे पालन करावं. पक्षी संक्रमित नसले तरी सर्व कुक्कुटपालकांनी आपल्या फार्मवर प्रतिबंधात्मक उपाय केले पाहिजेत, जेणेकरून शेडमध्ये बर्ड फ्लूचा संसर्ग होणार नाही.